शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. मुंबई हॉस्पिटल कर्मचाऱ्यांसाठी तेहतीस मजली इमारत, पालिका एकशे त्र्याहत्तर कोटी सेहेचाळीस लाख रुपये खर्च करणार. मुंबई झोपडपट्टीतील कामांकडे पालिकेचे होते दुर्लक्ष. मुंबई सायन पूल एक ऑगस्ट पासून वाहतुकीसाठी बंद. पुणे मान्सूनचे रंग नवे, धाराशिव, लातूर, कोल्हापूरसह लेट खरीप पट्ट्यांवर दमदार पाऊस. जळगाव दिल्लीला केळीची रेल्वेद्वारे अल्प वाहतूक. नागपूर विदर्भातील बाजारात तुरीच्या दरात सुधारणा. पुणे विदर्भात पावसाचा जोर. कोल्हापूर साखरेच्या एम एस पी वाढ वाढीचे केंद्रीय अन्न सचिवांचे सुतोवाच. हंगामीपूर्वी दरवाढीच्या साखर उद्योगाला आशा. छत्रपती संभाजीनगर तीन जिल्ह्यात हलक्या व मध्यम पावसाचा अंदाज. छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडा जोर अधिक. बीड जिल्ह्यात सरासरी वीस मिलीमीटर पाऊस. फुलंब्री फुलंब्रीत रोहियोच्या जनसुनावणीत शेतकऱ्यांनी पाडला तक्रारीचा पाऊस. अतिरिक्त सीईओची उपस्थिती, पैसे घेतल्याचे पुरावेही दाखवले. छत्रपती संभाजीनगर लाडकी बहीणसाठी नोंदणी शिबिर, पाच लाख तेरा हजार एकशे तीस बहिणींनी नोंदणी पूर्ण. कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा धोका, निम्म्या जिल्ह्यांची वाहतूक ठप्प. ग्रामविकासाचा अर्थसंकल्प मांडा. पिकातून मिरवडीची बन बनते ओळख. साठवण वितरणासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर. रेशीम कीटकांवरील उशी माशीच्या नियंत्रण. आपलीच पिसे काढणार निर्णय. राज्यात टोमॅटो चार चारशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपये. अकोल्यात चार हजार पाचशे ते सहा हजार रुपये. नाशिकमध्ये चारशे ते चार हजार सातशे पन्नास रुपये. नगरला सातशे ते पाच हजार रुपये. जळगावात दोन हजार सहाशे ते चार हजार दोनशे रुपये. परभणीत तीन हजार ते पाच हजार रुपये.
मुंबई. विरोधकांच्या कारखान्यांवर फुली. एनडीसी चार थकमाहीच्या यादीत थोपटे. मुंबई. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट. अजित पवार यांनी मंत्रालयातून घेतला आढावा. धन्यवाद.